चार दिवसामध्ये साडेसहा लाख मतदार वाढवले गेले. साडेसहा लाख हा काय प्रकार आहे? कुठून येतात हे? अमित शहा म्हणतात दोन दिवसापूर्वी दिल्लीत की आम्ही घुसखोरांना घुसखोरांना शोधून काढू आणि घुसखोर जर मतदार यादीत असतील तर आम्ही त्यांना हाकलून देऊ मतदार यादीतून. महाराष्ट्रामध्ये एक लाख बोगस मतदार हे घुसखोर आहे असं आम्ही मानतो. अमित शहानी हे एक एक कोटी मतदार, एक लाख नाही, एक कोटी मतदार घुसखोर जे तुमच्या भाजप, मिंदे वगैरे लोकांनी घुसवले आहेत, सुरुवात तिथून करा तुम्ही. मतदार यादीतला घोटाळा जोपर्यंत आहे तोपर्यंत निवडणुका निष्पक्ष पारदर्शक होणार नाहीत आणि त्यासाठी देशाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलं. त्याशी तशी काल घोषणा झाली. काल शिवसेना भवनातल्या पत्रकार परिषदेला सर्व पक्षीय नेते हजर होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते हजर होते, काँग्रेसचे नेते होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील होते. आणि आता हळूहळू त्या संदर्भात पावलं पडतील.
नाही, पण राऊतसाहेब, हा शहाण्णव लाख आकडा आलाय कुठून? महाविकास आघाडी किंवा राज ठाकरे यांनी मिळून तुम्ही काही सर्वे केला आहे का?
होय, नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण महाविकास आघ- महायुतीचे नेते असे म्हणतायत की जर हे शहाण्णव लाख बोगस मतदार आहेत तर पुरावे द्या निवडणूक आयोगाकडे, निवडणूक आयोग कार्यवाही करेल. तर हा शहाण्णव लाख आकडा आलाय कसा?
निवडणूक आयोग कार्यवाही करेल हे कोणत्या भरोशावर हे तुम्ही युती फुतीचे चुतीचे लोक म्हणतायत? काय बरं का, काय निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी म्हणून दोन दिवस चौदा पंधरा तारखेला शिष्टमंडळ भेटलं, काय कार्यवाही केली? पुरावे दिले ना, पुरावे दिले ना आम्ही. विधानसभा, लोकसभा, विधानसभा निवडणुकीदरम्यान दरम्यान जे वाढलेलं मतदान आहे शेहेचाळीस लाख ते पन्नास लाख, ते एकाच पक्षाला कसं काय पडू शकतं? काय दुसरं कोणी इथे निवडणुकीला उभे नव्हते काय? कसले पुरावे मागतात? चोर पुरावा मागतोय मी चोरी केल्याचा. ज्या चोराला रंगेहात पकडलेला आहे लोकसभा, विधानसभा आणि इतर सर्व सगळ्या निवडणुकीत, तो चोरच पुरावा मागतोय. आणि चोर पुरावा कोणाकडून मागतोय? हा सांगा ना तुम्ही. हे चोर आहे, त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही ना. आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे, ते उत्तर देतील. भारतीय जनता पक्षाला किंवा मिंद्यांना मिरच्या का लागतायत? हा, त्यांची मिरच्या लागल्यावर जी काय झोंबल्यावर तडतड तडतड होतं ना, ते का होत आहे? याच्यातच खाई त्याला खवखवे ही मराठीमध्ये फार चांगली म्हण आहे, किंवा चोराच्या मनात चांदणे. बरं, चोराच्या मनात चांदणे.
आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला, जसं केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते मुख्य निवडणूक आयुक्तांना, उत्तर कोण देत आहे? तर भाजपचे नेते. काय गरज आहे तुम्हाला? निवडणूक आयोग ही जर स्वायत्त संस्था असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तर आणि आमच्या शंकांचं निरसन हे फक्त निवडणूक आयोगानं करायला पाहिजे. जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असतील किंवा मिंदे उत्तर देत असतील, याचा अर्थ निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या लोकांची मिलीभगत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे भ्रष्टाचार आणि घोटाळे करण्याचं.
I mean,